1689मध्ये संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांना मुघल सैन्याने पकडले आणि त्यांना औरंगजेबाच्या छावणीत नेले. हे फक्त राजकीय बंदी नव्हती. औरंगजेबाचा उद्देश होता छत्रपतींच्या मनोधैर्यावर नियंत्रण ठेवणे आणि त्यांना धर्मांतर स्वीकारायला भाग पाडणे. महाराज हे हिंदवी स्वराज्याचे आधारस्तंभ होते, त्यामुळे त्यांचा पकड घेणे संपूर्ण मराठा साम्राज्यासाठी मोठा धक्का होता. मुघलांनी संभाजी महाराजांवर अमानुष छळ सुरू केला. प्रथम त्यांना लोखंडी साखळदंडांनी घट्ट बांधून कैदेत ठेवण्यात आले. त्यांचे कपडे फाडण्यात आले आणि अंगावर गरम लोखंडाचे तुकडे ठेवण्यात आले. त्यांना उपाशी व तहानलेले ठेवण्यात आले. शरीरावर खोल जखमा करून त्यावर मीठ आणि मिरची चोळण्यात आली आणि सतत मानसिक दबाव आणला गेला. औरंगजेबाने वारंवार धमक्या दिल्या, इस्लाम स्वीकारा अन्यथा मृत्यूला सामोरे जा. पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी ठामपणे नकार दिला. त्यांच्या ओठावर फक्त ठाम शब्द होते, मी हिंदवी स्वराज्यासाठी जन्मलो आहे आणि त्याच्यासाठीच प्राण देईन. धर्मांतर माझ्या रक्तात नाही. या नकारामुळे औरंगजेब संतापला आणि छळ अधिक क्रूर बनवण्यात आला. प्रत्येक दिवस हा छळ आणि यातनेचा होता, पण संभाजी महाराजांच्या मनोबलावर कुठलाही परिणाम झाला नाही. त्यांच्या अंतःकरणात स्वराज्याची आणि धर्माची भक्ती कायम होती. अखेर 11 मार्च 1689 रोजी या अमानुष छळानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी प्राण त्यागले. त्यांच्या बलिदानाने संपूर्ण मराठा साम्राज्यात संताप आणि एकजूट निर्माण केली. मुघलांचा भय कायम होता, पण मराठ्यांच्या धैर्याने आणि चिकाटीने पुढे आणि अधिक सक्षम नेतृत्व घडवले. संभाजी महाराजांचं शौर्य, धर्मनिष्ठा आणि अदम्य धैर्य आजही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणून स्मरणात आहे आणि त्यांच्या या बलिदानाची कथा प्रत्येक मराठी माणसाच्या मनात प्रेरणेची ज्वाला पेटवते.